प्रचार चाललाय की इस बार 400. आता हे 400 आणायचा की न आणायचा हे आपल्या हातामध्ये, हे आपण लक्षात घ्या. पक्षाच्या वतीने वल्गना केल्या जातील, घोषणा केल्या जातील, पण मतदार आपण आहात. तेव्हा मतदारांनी जे ठरवलं तेच या ठिकाणी होणार आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे की इस बार
vanchit bahujan aghadi.
हे सेक्युलर पक्षांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
हो, फोटोवाले बाजूला हो सर्व.
आमचा कोणाचाही
हो दादा, तिथून काढ.
या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शासनामार्फत सांगितलं जात आहे
देखा
की आम्ही हमी देतो. बाबा, कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत, हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते, हे आपण लक्षात घ्या. हमी कसली दिली जाते ते याच नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. म्हणजे हमी कसली तर फसवणुकीची हमी त्या ठिकाणी देण्यात आली, फसवण्यात आलं असं ते जरांगे पाटील त्या ठिकाणी.
आज या देशामध्ये धाडी घातल्या जात आहेत. 10 वर्षामध्ये या सरकारने आकडे द्यावे की आता आम्ही किती धाडी घातल्या. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी असणारा एकंदरीत 30-35 हजार ठिकाणी धाडी घातली. धाडी घालणं हा तुमचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्ही म्हणत नाही, शासनाचा अधिकार आहे. पण ज्यांच्यावरती तुम्ही धाडी घातल्या त्याच्यापैकी किती जणांना कोर्टाने शिक्षा सुनावली की त्यांनी चोरी केली आहे म्हणून, काळा धन आहे म्हणून? उलट आपल्याला असणारं दिसतंय की गंगेमध्ये गेल्यानंतर, स्नान केल्यानंतर आपल्या सगळे पाप धुतल्या जातात. तशा रीतीने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला की असणारा चोर साफ होऊन जातो, अशी असणारी परिस्थिती.